खूपच छान असा रिझल्ट आला आम्हाला, म्हणून मी टाकलं ग्रुप.
अच्छा, काय फरक दिसला?
कांद्याची साईज आणि कांद्याला क्वालिटी बी, असा कलर बी मस्त दिसतोय.
हं. नमस्कार, सुनील भोळे सर बोलतायत ना?
हो मॅडम.
हा सर, सर आपला ना Uniplant Agri Science कांदा उत्पादक शेतकरी जे ग्रुप आहे त्याच्यावरती मी प्रतिक्रिया बघितली सर. ऑनिटम आपण घेतलं होतं कृषीथॉनला, शिवाय परत मागवलं होतं.
हो हो हो, परत मागवलं.
तर काय रिझल्ट काय वाटतोय तुम्हाला वापरण्याच्या आधी नंतर?
मी वापरण्याच्या आधी भरपूर प्रोडक्ट वापरले, पण मग आता जेव्हा कृषीथॉनला आलो आणि तेव्हा आपलं ऑनिटम तुम्ही म्हणितलं का मस्त आहे बा रिझल्ट, मग आम्ही घेतलं आणि मारल्यानंतर मी फोटो काढून ठेवला आधी आणि नंतर परत 7-8 दिवसानंतर फोटो काढला.
हम्म हम्म. बरं. हा हा. हो. बरोबर. बरं.
त्याच्यामध्ये भारत खूपच छान असा रिझल्ट आला आम्हाला, म्हणून मी टाकलं ग्रुप.
अच्छा, काय फरक दिसला?
कांद्याची साईज आणि कांद्याला क्वालिटी बी, असा कलर बी मस्त दिसतोय.
हम्म. बरं बरं, म्हणजे बऱ्यापैकी जे आपण मूलभूत कार्य सांगतो ओनिटमचे, तर त्याप्रमाणे तुम्हाला सगळं फरक दिसला तर.
हा हो.
बरं सर, नाव आणि पत्ता काय आपला?
माझे नाव सुनील मधुकर भोये, मुक्काम पोस्ट भातोडे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
हम्म हम्म. अच्छा. बरं बरं. आता बऱ्यापैकी बाकीची पण आता उन्हाळी कांद्याची लागवड होईल ना, मग तेव्हापासनं म्हणजे सुरुवातीपासूनच नियोजन चालू करू मग सर आपण.
हो हो, चालतंय चालतंय.
हो सर, धन्यवाद परत एकदा. खूप छान वाटलं सर आपला रिझल्ट जो आहे तो बघून.
हो, परत लागलं तर आम्ही मागूच. आता मी ऑलरेडी एक मागवलंच आहे.
हो सर, धन्यवाद सर.